मृत्यूनंतर माणसाला कोणताही त्रास होत नाही असं म्हणतात, पण सध्या एका व्यक्तीच्या अंत्यविधीचा एक व्हिडिओ समोर येत असून माणसाला मेल्यानंतरही किती त्रासाला सामोरं जावं लागतं हे या व्हिडिओतून स्पष्ट होतं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अंत्यविधीसाठी नदीतून जाताना असं काही घडलं तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा. मात्र अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आजही अनेक भागांमध्ये रस्ते आणि पुलांची गरज असताना देखील शासनाचे त्याकडे दुर्लक्ष असल्याचं दिसतं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांचा राग अनावर झाला, कारण जिवंत माणसाला त्रास झाला तर चालेल, पण मात्र मृत्यूनंतरही माणसाला हा त्रास पाहिल्यानंतर अनेक नेटकरी संतप्त प्रतिक्रिया देखील देत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका मृत व्यक्तीला अंत्यविधीसाठी काही लोक घेऊन जात आहेत, पण हे लोक वेगाने वाहणाऱ्या पुराच्या पाण्यातून या व्यक्तीला खांद्यावर नेताना दिसतात, जे पाहिल्यानंतर अनेकांचा थरकाप उडला. वाहणाऱ्या पाण्याचा वेगही खूप प्रचंड आहे, पुराचे पाणीही लोकांच्या कमरे इतकं आहे. असे असताना देखील काही लोक या व्यक्तीला खांद्यावरून घेऊन पुराच्या पाण्यातून पुढे घेऊन जाताना दिसतात. या व्यक्तीला पुराच्या पाण्यातून स्मशानभूमीकडे नेत असताना एखाद्याच्या पाण्यामध्ये पाय घसरला असता तर अनेकांना या पाण्याने वाहून नेले असते व या व्यक्तीबरोबर आणखी लोकांना आपला जीव गमवावा लागला असता. पण अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. गाव एकीकडे आणि स्मशानभूमी नदीच्या पलीकडे, त्यामुळे या लोकांकडे कोणताही इलाज नाही, त्यांना जीव धोक्यात टाकून हे काम करावंच लागतं. मात्र असे असताना प्रशासनानं अशा गावांसाठी रस्ते व पुलाची बांधणी करून देण्याऐवजी काही घटना होण्याची वाट पाहत आहे की काय, अशा शंका अनेक नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. यात सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडली नाही, पण शासनाने अशा गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर अशा गावापर्यंत सुविधा पुरवायला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.